काम खरंच चांगलं आहे, कारण शहरातले जेवढे गार्बेज पॉईंट्स आहेत त्या पॉईंट्सला आयडेंटिफाय करणे, त्याच्या सुशोभीकरण करणे आणि त्यांना साफसफाई करून एकदम स्वच्छ ठेवणे यासाठी खूप मेहनत लागते. आणि जे अ, जवळजवळ आज त्यांना पूर्ण सहा वर्ष होत आहे, तर सहा वर्षपासून अ, प्रत्येक दिवशी कुठल्याही प्रकारचा खंड न पाडता त्यांनी अ, जे चांगल्या पद्धतीने स्वच्छतेचं काम शहराच्या हाती घेतलं आहे तो खरंच कौतुकास्पद आहे. आणि अ, मला खात्री आहे की पुढे पण अजून किमान सहा वर्ष राकेशची टीम आणि राकेश निराधार फाउंडेशन अ, च्या माध्यमाने अ, महानगरपालिकेच्या आणि शहराच्या स्वच्छतेसाठी अ, कट कटिबद्ध राहणार आहे.
तुम्ही समाजाला या
समाजासाठी संदेश खूप सोपा आहे की राकेश आणि राकेश सोबत जे जवळजवळ हे म्हणताय की बाराशे लोक त्याच्यासोबत जुळलेले आहेत आणि प्रत्येक वयोगटातले अ, माणसं याच्यासोबत जुळलेले आहेत, तर त्यांना बघून आपल्याला खूप एक अ, खरंच अ, चांगली गोष्टी शिकायला मिळू शकते की आपल्याला स्वच्छतेसाठी आणि शहरातला कामासाठी म्हणजे प्रशासनाचा सहभाग आपण कशा करू शकतो आणि एक चांगल्या पद्धतीने प्रशासनाच्या हाती अ, आपण सोबत त्यांना सहकार्य करून कशा शहराच्या विकासासाठी, स्वच्छतेसाठी किंवा इतरही कामासाठी आपण कसं सोबत येऊन एक चांगल्या पद्धतीने एक चांगली चळवळ निर्माण करू शकतो आणि त्या त्या चळवळच्या माध्यमाने प्रशासनालाही थोडा चाल मिळते आणि लोकांना सुद्धा एकमेकाची शिकण्याची एक अ, अ, मला वाटतं त्यांना पण एक अ, शिकण्याची एक प्रयत्न त्यांना ते, अ, ते करू शकतात, जेणेकरून चांगल्या पद्धतीने आपल्याला शहराची स्वच्छता असो किंवा विकास असो त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांनी सोबत मिळून अ, सहभाग घेऊन चांगल्या पद्धतीने काम करता येईल.